ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवराज्य प्रतिष्ठानची गडकिल्ले संवर्धन मोहीम ठरतीये प्रेरणादायी. विविध उपक्रमातून शिवकालीन इतिहासाला मिळतोय उजाळा. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज व अन्य शूरवीरांचा इतिहास कायम जिवंत राहावा आणि तीच प्रेरणेची मशाल प्रत्येकाच्या मनामनात तेवत राहावी, याच उद्देशाने इचलकरंजी शहरातील शिवराज्य प्रतिष्ठानचे मावळे वर्षातून चार वेळा गडकिल्ले दर्शन तसेच संवर्धन, मंदिर स्वच्छता स्वच्छता मोहीम राबवत आहेत.
यामध्ये गडकिल्ल्यांची स्वच्छता करून त्यांचे नव्या पिढीसाठी महत्त्व पटवून देणे, गडकिल्ल्यांचे फोटो प्रदर्शन भरवणे आणि लाठीकाठी प्रशिक्षण आयोजन केलं जातं. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व सदस्यांनी यंदाच्या वर्षीही दिवाळीनंतर पुणे जिल्ह्यातील अलंग, मदन, कुलग, हरिश्चंद्रगड, रतनगड, कळसुबाई शिखर, भैरवगड या किल्ल्यांना भेटी देत त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून शिवकालीन इतिहासाला नव्यानं उजाळा देत शौर्याची मोठी प्रेरणा जागवली आहे. हल्लीच्या काळात काही विकृत प्रवृत्तींकडून किल्ले, समाधीस्थळ, मंदिरे या ठिकाणी गैरप्रकार करून त्यांचे पावित्र्य धोक्यात आणलं जातं. याशिवाय दारूच्या बाटल्या, सिगारेट, तंबाखू व गुटख्याच्या पुड्या, अन्य साहित्य टाकून मोठ्या प्रमाणात कचरा निर्माण केला जातो. याबाबत प्रशासन देखील म्हणावे तसे गांभीर्यानं दाखवत नसल्याने हा प्रश्न अधिकच गंभीर आणि चिंतेचा ठरू लागला आहे. त्यामुळे गड किल्ले संवर्धनाची जबाबदारी आता शिवप्रेमींनीच उचलली आहे. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील मुरदंडे मळा परिसरात पंधरा वर्षापूर्वी स्थापन झालेल्या शिवराज्य प्रतिष्ठानने गड किल्ले संवर्धनाच्या कार्यासाठी अगदी प्रामाणिकपणे कार्य सुरू ठेवलं आहे. दरवर्षी चार वेळा गडकोट मोहीम राबवून त्या माध्यमातून किल्ल्यांची स्वच्छता करून किल्ल्यांची ऐतिहासिक माहिती व महत्त्व नव्या पिढीला पटवून दिलं जातं. याशिवाय विविध शाळा, महाविद्यालयांमध्ये किल्ल्यांचे फोटो प्रदर्शन, किल्ला स्पर्धा, घरगुती गणपती सजावट स्पर्धा, व्यसनमुक्त व सशक्त पिढीसाठी तलवारबाजी, लाठीकाठी प्रशिक्षण, प्रबोधनपर व्याख्यान, ऐतिहासिक समाधीस्थळे व मंदिरांची स्वच्छता अशा विविध उपक्रमातून नव्या पिढीमध्ये शिवकालीन इतिहास व शूरवीरांच्या पराक्रमांचे स्फुलिंग चेतवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या प्रतिष्ठाननी आजअखेर सुमारे दोनशेहून अधिक गड किल्ल्यांना भेटी दिल्या आहेत. तसेच इतर गड संवर्धन करणाऱ्या मंडळींचा आदर्श घेऊन गडकोट किल्ले दर्शन यामध्ये लोहगड, पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी, रायगड, राजगड, विशाळगड, जंजिरा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग या किल्ल्यांसह रायगड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचे समाधीस्थळ, कारखेल सातारा येथील सरसेनापती संताजी घोरपडे, वीररत्न बाजीप्रभू देशपांडे, पन्हाळा येथील नरवीर शिवा काशीद, वढू बुद्रुक येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, तळबीड कराड येथील सरसेनापती हंबीरराव मोहिते, नेसरी येथील सरसेनापती प्रतापराव गुजर अशा अनेक शूरवीरांच्या समाधीस्थळांना भेटी देऊन त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून त्याचे पावित्र्य राखण्याचा प्रयत्न सातत्याने ठेवला आहे. याशिवाय खिद्रापूर कोपेश्वर मंदिर, सातारा पाटेश्वर येथील महादेव मंदिर, गगनगिरी रोड मोरजाई मंदिर, जेजुरी खंडोबा मंदिर यासह सुमारे एक हजारहून अधिक विविध ठिकाणच्या पुरातन मंदिरांना भेटी देत त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून धर्मकार्याचे व्रत अगदी निष्ठेने जपलं आहे. या कार्यात शिवराज्य प्रतिष्ठानचे मार्गदर्शक प्रताप भोई, मधुसूदन भोई, प्रमोद भोई, संदीप मोरे, अमृत जिरगे, विजय पाटील, रुपेश नाईक, गणेश टेके, सौरभ मुसळे, स्वप्नील केटकाळे, आनंदा पाटील, राजू भादुले, रंजन रॉय, अमित वाडेकर, रोहन कोळी, श्रीधर माने, रोहित आबदागिरे यांच्यासह अनेक शिवप्रेमींचा अग्रक्रमाने सहभाग राहिला आहे. त्यांचे गडकिल्ले संवर्धन, तलवारबाजी, लाठीकाठी प्रशिक्षण असे ऐतिहासिक घटनांचे महत्त्व अधोरेखित करणारे विविध उपक्रम म्हणजेच शिवकालीन इतिहासाला नव्यानं उजाळा देत शौर्याची मोठी प्रेरणा जागवणारी ठरली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सागर बांदार, इचलकरंजी.
नमस्कार, जय शिवराय. अ, मी मधुसूदन प्रताप भोई, इचलकरंजी. अ, माझ्या ग्रुपचं नाव आहे शिवराज्य प्रतिष्ठान इचलकरंजी. तर गेले पंधरा वर्ष झालं आम्ही गडकिल्ले संवर्धनाचं काम करत आहे. तर गडकिल्ले संवर्धनाच्या माध्यमातून प्रत्येकाचं म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, रंगपंचमी आणि दिवाळी असे आमचे वर्षातले जे चार दिवस आहेत, या चार दिवसाच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही गड किल्ल्यांना अ, भेटी देत असतो. त्याच पद्धतीने ऐतिहासिक स- समाधी असतील, किल्ले असतील, मंदिराची स्वच्छता आहे, हे सर्व आम्ही अ, या आमच्या ग्रुपच्या माध्यमातून गेले पंधरा वर्ष कार्य करत आहे. तसेच या हा करण्यापाठीमागचा एक उद्देश की पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आदर्श आहेत, जे विचार आहेत, हे किल्ले स्वच्छतेच्या माध्यमातून प्रत्येक तरुण पिढीला आम्ही तरुण पिढीकडे पोहोचण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे, जेणेकरून तरुण पिढी ही चांगल्या माध्यमातून अ, या कार्याकडे वळावी. म्हणजे आ- आणि महत्वाचा हा एक उद्देश आहे की बाबा मा- पुण्यश्लोक म्हणजे घोषणा न देता हे कार्य आपल्याला प्रत्यक्ष कृतीमध्ये आपल्याला करायचं आहे आणि व्यसनापासून ही तरुण पिढी एक चांगल्या मार्गावर यावी यासाठी हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर यासाठी आमची वेगवेगळे उपक्रम असतात. यामध्ये गड किल्ले गड गडकोट किल्ले स्पर्धा आहे, त्याच पद्धतीने छायाचित्र प्रदर्शन आम्ही घेतो, गड नाण्या नाण्याचं प्रदर्शन आहे, त्याच पद्धतीने मर्दानी खेळांचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही घेत आहे आणि याला ऐतिहासिक जोड म्हणजे आम्ही लेझिम सुद्धा आता घेत आहे. असे भरपूर उपक्रम आमच्या शिवराज्य प्रतिष्ठान या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही घेत असतो. यामध्ये चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल आणि नवीन पिढीला अजून एक एक नवीन पद्धतीनं म्हणजे अं, ग्रह ग्रहताऱ्यांची आवड निर्माण व्हावी यासाठी टेलिस्कोपच्या माध्यमातून ग्रहदर्शनाचा कार्यक्रम असे भरपूर उपक्रम आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून घेत असतो.